घराच्या शेजारी राहणाऱ्या मुलीचा विनयभंग करण्यात आलाय. गुन्हा दाखल करत या आरोपी शिक्षकाला ताब्यात घेण्यात आलंय. शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना ही लातूरमध्ये घडली आहे. लातूर जिल्ह्यात शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्याला काळीमा फासणारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. घराच्या शेजारी राहणाऱ्या 45 वर्षाच्या शिक्षकानं 14 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला आहे. लातूर जिल्ह्यातील मुरुड येथील ही घटना आहे. आरोपी शिक्षक तानाजी कोळी विरोधात मुरुड पोलीस ठाण्यामध्ये विनयभंग आणि पॉस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी शिक्षकाला पोलिसांनी अटक केली आहे.
गुन्हा रजिस्टर नंबर 87/2025, 74 BNS आणि पोक्सो कलमांतर्गत गुन्हा दाखल आहे. यामधील पीडित फिर्यादी घरी असताना यातील आरोपीने बाथरूममध्ये जाऊन तिचा विनयभंग केला अशा स्वरूपाच्या तक्रारीवरून फिर्याद दाखल आहे. यातील आरोपी ताब्यात आहे. अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे. गुन्ह्याचा तपास सुरू आहे.